नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अजित पवार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नरेंद्र मोदी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
और जो हमसे टकराएगा,
और सीधा ऊपर जाएगा.
और जो हमसे टकराएगा,
और सीधा ऊपर जाएगा.
अरे बोल मेरे बहना, हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
और जूता लेके हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
और झंडा लेके हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
और डंडा लेके हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
ये अंदर की बात है.
पुलिस हमारे साथ है.
ये अंदर की बात है.
पुलिस हमारे साथ है.
अरे सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
और सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
और सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
अरे वो दो
हमें थे.
अरे वो दो
हमें थे.
दादा साहेब भुसे, होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
अरे होश में आके काम करो.
काम करो, काम करो.
अरे दादा साहेब भुसे, होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
अरे होश में आके बात करो.
बात करो, बात करो.
अरे तुम हमारे साथ चलो.
साथ चलो, साथ चलो.
अरे तानाशाही गुंडागर्दी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे निळं हिरवं भगवं नसतं.
रक्त फक्त लाल असतं.
अरे निळं हिरवं भगवं नसतं.
रक्त फक्त लाल असतं.
इनकलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे देश की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, देश की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे. हम करेंगे, हम करेंगे.
अरे देश की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
डॉक्टर साहेबांचा आदेश म्हणजे जवाब दो.
जवाब दो, जवाब दो.
अरे जवाब तुमको देना होगा.
देना होगा, देना होगा.
अरे जवाब तुमको देना होगा.
देना होगा, देना होगा.
मानधन आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या.
आपला कुठून आला तुम्ही?
साखरी.
हं?
आंबापूर.
अच्छा, अंबापूर. तालुका कोणता?
साखरी.
साखरे. काय काम करता तुम्ही?
आम्ही शाळेचे काम करतो.
शाळेत काम करता. काय रोज भेटतो तुम्हाला?
80 रुपये रोज.
हां?
80, 2500 रुपये महिना.
2500 रुपये महिना. अच्छा, तुम्हाला मुलं आहेत?
नाही.
नाही. तुमचं 2500मध्ये भागतंय?
नाही.
नाही भागत. मग इथं कशासाठी आला तुम्ही आता?
आम्ही ह्याला आलो ना, मीटिंगला.
हां, मिटिंगला आलं म्हणजे तुम्हाला ते पैसे वाढले पाहिजे, है ना?
हम्म. हम्म. हम्म.
अपंगत्व कधीपासून आहे तुम्हाला?
मी ती लहानपणी पोलिओ होईल मला.
बर.
हम्म.
आता किती वर्षापासून म्हणजे आई वडिलाकडे असतात का तुम्ही?
हम्म.
किती वर्षापासून?
हम्म. बरंच आता कायमची आईकडंच आहे.
अच्छा, बर.
हम्म.
आपण कोण आहेत?
आपण नातेवाईक आहे आम्ही बी.
बर.
मग तिची अशी हाल आहे, मग ती जशी हार उपलब्ध झाला तशी ती शाळेवर लागेली.
हां हां. हां. मग त्यांना तुम्ही घेऊन आलात का मग?
हां.
अच्छा. किती पैसे लागले यायला इथपर्यंत तुम्हाला?
आम्हाला आता 200-200 रुपये भाडं.
अच्छा.
हां.
कधी निघाला घरून?
हं?
घरून कधी निघाला होता?
आम्ही 8 वाजता.
8 वाजता.
हां.
आता इथपर्यंत येण्यासाठी हा वेळ झाला.
हां.
बस स्टँडहून तुम्ही इथं कशी आले तुम्ही इथपर्यंत?
मग आता ह्या बायला ओढत ओढत घेऊन आले ना.
अच्छा. या ठिकाणी जो कार्यक्रम होत आहे मालेगावमध्ये, दादा भुसे शालेय पोषण आहार कामगारांचे जे मंत्री आहेत यांच्या गावामध्ये म्हणजे यांच्या शहरामध्ये हा जो कार्यक्रम होत आहे,
झालं का पत्रकार साहेब?
या ठिकाणी ही महिला अपंग आहे आणि अपंग महिलामध्ये हे आज आपण ह्या दिसून येत आहेत की 2500 रुपये महिन्याप्रमाणे ही महिला काम करत आहे आणि या महिला आता बस स्टँडवरून या ठिकाणी कशी अवस्थेमध्ये आलेला आहे हे त्यांनाही समजत नाही. त्यांच्याबरोबर ते नातेवाईक आहेत, त्यांनी यांना आलेलं आहे. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
खांद्यावर घेते मी मोर्चाला जाते, खांद्यावर घेते मी मोर्चाला जाते, रडू नको बाळा, अरे मी मोर्चाला जाते, मोर्चाला जाते, मी मोर्चाला जाते, मोर्चाला जाते, मी मोर्चाला जाते. माझ्या घामाचा पैसा मी घेऊन येते, अरे घेऊन येते, मी मोर्चाला जाते, मोर्चाला येते, मी मोर्चाला जाते. सानिया बाळा, अरे तुला घरात ठेवते, अरे घरात ठेवते, मी मोर्चाला जाते, मोर्चाला जाते, मी मोर्चाला जाते, मोर्चाला जाते, मी मोर्चाला जाते. अरे रडू नको बाळा, मी मोर्चाला जाते, खायला नेते, वाटाण्याचा भात खायला देते, खायला देते, मी मोर्चाला जाते, खायला देते, मी मोर्चाला जाते. खिचडीचा भात तुला खायला देते, अरे खायला देते, मी मोर्चाला जाते, खायला देते, मी मोर्चाला जाते.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.